शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यात आता काही अलबेल आहे कोणतेही गैरसमज नाहीत असं शिंदे गटाचे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ प्रमुख बवन शिंदे आणि मालवण तालुका प्रमुख राजा गावकर यांनी कुडाळ मालवण मतदारसंघाची समन्वय बैठक संपन्न झाल्यानंतर माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलंय शिवसेना शिंदेगट कुडाळ मालवण तालुका आणि भाजप पदाधिकारी यांची समन्वय बैठक आज कुडाळमध्ये झाली आहे या बैठकीत शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तक्रारींचा पाढाच वाचला महायुतीमध्ये आम्हाला सावत्र भावाची नाही तर सख्या भावाची वागणूक अपेक्षित आहे असा सूर शिवसेना पदाधिकाऱ्यातून उमटला या बैठकीला भाजपाच्या वतीने पालकमंत्री रवींद्र चव्हाण जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत तसंच शिवसेना शिंदे गटाच्या वतीने किरण उर्फ भैया सामंत जिल्हा प्रमुख संजय आंग्रे जिल्हा महिला आघाडी प्रमुख वर्षा कुडाळकर जिल्हा समन्वयक रुपेश पावसकर मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघ प्रमुख बबन शिंदे मालवण तालुका प्रमुख राजा गावकर उपस्थित होते समन्वय बैठकीनंतर शिंदे गट आणि भाजपा यांच्यामध्ये समन्वय झाल्याचं सांगण्यात आलं आगामी लोकसभा निवडणुकीत मंत्री नारायण राणे यांना मोठ्या संख्येने निवडून देऊन नरेंद्र मोदी यांचा अबकी बार, 400 बार नारा यशस्वी करून त्यांना पंतप्रधान करू असा विश्वास यावेळी बबन शिंदे आणि राजा गावकर यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलाय पाहुयात बबन शिंदे आणि राजा गावकर काय म्हणाले नाराजी म्हणजे तसं बघायला गेलं तर नाराजी नव्हती पण कसं आहे ज्याप्रमाणे आपला पक्ष निर्माण झाला म्हणजे शिवसेना ज्यावेळी शिंदेसाहेबांनी मूळ शिवसेनेतून बाहेर पडून ही शा आपला आपला जो पक्ष निर्माण झाला त्याच्यातून नंतर काही असे घटना घडले आणि ज्याप्रमाणे आम्ही काम करतो आहे त्यामुळे आपल्याला आपल्याच माणसांविरोधात ज्यावेळी आम्ही काय काय संघटनेमध्ये काम करताना विरोध होत होता आणि उभा टावाले ज्याप्रमाणे आता शिंदेसाहेबांनी पण बोलले की अफवा पसरवत होते की हे शिवसेना अशी आहे तशी आहे त्याच्याबरोबर काही जे काय म्हणतात ते असंघटित किंवा अघटित अशी माणसं जी आहेत समाजामध्ये आणि पक्षामध्ये ती थोडीफार कुठेतरी कुरबुरी करत होती पण त्याच्या सगळ्या कुरबुरीवरती आम्ही मात करून आम्ही यशस्वी अगदी शिष्टाचार केलेला आहे आता आणि तसं आता काय मालवण आणि कुडाळ ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये सगळं सगळ्या गोष्टी अलबैल आहेत इवन मालवणमध्ये सुद्धा आम्हाला तसा काही प्रॉब्लेम जाणवत नाही आहे शिवसेना आणि भाजप ह्या युतीबरोबर त्यामुळे याच्या अगोदर ज्या काही घटना घडल्या असतील किंवा काही अडचणी असतील तर त्या आम्ही आता पालकमंत्र्यांबरोबर बसून सोडवलेल्या आहेत आणि यापुढे हे सगळं व्यवस्थितपणे आम्ही पार पडू आणि ज्या ज्याप्रमाणे जो मोदी साहेबांचा नारा आहे बार चारस पार तर त्या दृष्टिकोनातून जी वाटचाल असेल ती वाटचाल आम्ही पूर्ण करू आणि युतीने युतीचा धर्म पाळून युतीने युती सर्व काही त्यांना जे काही सहकार्य असेल ते सर्व सहकार्य करून आम्ही बहुसंख्य आणि बहुमताने युतीचा उमेदवार विजयी करून देऊ साहेब बैठक झाली तुमची महायुतीची मालवण आणि पुराव विधानसभा काय नेमकी चर्चा झाली आणि काय निर्णय झाला माननीय या पालकमंत्री माननीय सन्माननीय आमचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि माननीय आमचे भैया शेठ सामंत यांच्या माध्यमातून त्यांनी ठरवलं आहे असं की ह्या टायमाला जे आपले सर्व ना पदाधिकारी ज्या पद्धतीत काम करता करणार आहेत त्यांना विश्वासात घेऊन सर्वांनी शिवसेनेचे पदाधिकारी आणि भाजपचे कार्यकर्ते हे सर्व एकत्र येऊन आपण काम करायचं आहे आणि ह्या टायमाला आपले आपकी वार आर पार ह्या ह्या नाऱ्यामध्ये आपण सर्वांनी एकजुटीने काम करून मा सन्मान्य नारायणजी राणे राणेसाहेब रा, यांना बहुमत बहुमतांनी विजय करायचं आहे असं ठरवलं ठरलेलं आहे आणि सगळ्यांच्या मतेने एकच दिला लागलेलं ला आहे की आता आपले हेवेदेवेचे काही दे असतील ते सर्व बाजूला ठेवून आम्हाला नारायण राणेंनाच निवडून द्यायचं आहे समन्वय नव्हता अशी चर्चा होती असंही चुकीचा विषय होता कारण आमचे कुडा आणि मालवण हा मात्र संघ मान सन्मान्य निलेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून आपण एका एकत्रिकडे काम करतो आहे आणि आम चांगल, आमचं एक चांगलं एकदम चांगलं कॉन्डिशन आहे आणि त्या कॉन्डिशनमध्ये आम्ही काम करतो आहे आणि काम करायच्या माध्यमातून दोन्ही पक्षाचे म्हणजे आपले सन्मान्य या जिल्ह्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंत साहेब ते सुद्धा आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत सन्मान्य द्या रणजितजी देसाई साहेब तेही आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि सर्वात एकत्र काम करायचं आहे आणि या टायमाला मोदी साहेबांना परत एकदा पंतप्रधान बनवायचं आहे आणि अबकी बार चारश पार हे करायचंच आहे भाजपकडून विश्वासात घेतलं जात नाही असं अनेक आपल्याकडे पहिलं म्हणजे मी परत सांगतो कुडाळ मालवणमध्ये असा कुठचाही विषय आपल्याकडे नव्हता की आपल्याला विश्वास घेत नाही मला निलेशजी राणे साहेब राजा गावकऱ्याला किंवा आमच्या विश्वासजी गावकरांना सर्वांना कॉल करून सांगत आहेत की जरी कार्यक्रम कुठे असला तर आम्हाला कॉल येतो आणि सांगतो कारण मी मात्र मतदारसंघाचा प्रमुख मी आहे मतलब मला सांगल्यानंतर मी सर्वांना सांगतो की बाबा अमुक ठिकाणी आपल्याला जायचं एक कार्यक्रम आहेत पण आणि ह्यामध्ये ही ही अपवा होती अपवा केली होती आणि कसं विरोधकांचं कामच असतं तुम्हालाही माहिती आहे विरोधकांचं कामच आहे की आजच्या आता शिवसेनेमध्ये थोडंसं भांडण लावून ठेवलं भाजपमध्ये थोडं भांडण लागलं काय त्यांची कुठेतरी पोळी भाजण्याची प्रयत्न चालू आहेत पण असं होणार नाही जर आम्ही शिवसेनेचे बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक जर आहोत जर दाखवायचं असेल तर ह्या टायमाला सन्मान्य केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांना विजयी करायचा आहे